नमस्कार. अ, स्मृतिगंधाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना अ, सुबोध भावेकडनं आणि
आणि umesh kamatकडनं नमस्कार.
न- मनापासून नमस्कार. आमचा आगामी चित्रपट अलीबाबा आणि चाळीशीतले चोर लवकरच म्हणजेच एकोणतीस मार्चपासनं महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सर्व ठिकाणी प्रदर्शित होतोय. आत्तापर्यंत जे काही अ, घोषणा या चित्रपटाच्या निमित्ताने झाल्या, त्याचा टीझर असेल, पोस्टर असेल, गाणं असेल, त्या सगळ्यांना तुम्ही उदंड प्रतिसाद दिलात आणि अर्थातच ट्रेलरलाही तुम्ही उदंड प्रतिसाद दिलात. तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हे विवेक बेळे यांचं लिखित नाटक पाहिलेलं आहे. याच नाटकावरचा आधारित असलेला किंवा याच नाटकावरती बेतलेला हा सिनेमा आहे. अर्थातच नाटकात आणि सिनेमात जे माध्यमात रूपांतर करताना बदल करावेसे असतात ते सगळे बदल केल्यानंतर हा सिनेमा घडला आहे. आणि याच्यामध्ये एकच आनंद इंगळे हा माणूस सोडला तर बाकी सगळी माणसं ही या सिनेमात नवीन आहेत, जी नाटकात नव्हती. त्याच्यातलाच एक आहे umesh kamat आणि एक आहे मी. तर आता याच्याकडे बघून हा साधारणपणे आत्ताच याला लर्निंग लायसन्स मिळालं असं जरी वाटत असलं तरीसुद्धा आम्ही अनेक वर्ष एकत्र काम करतो, त्यामुळे इतरांना जरी त्यांनी सांगितलं तरी मला त्याचं खरं वय माहिती आहे. तर ह्या वयात आल्यानंतर ज्याच्यावर लोकांचा अजूनही विश्वास बसणार नाही, तर ह्या वयात आल्यानंतर तुला कसं वाटतंय?
मला अजून वाटतच नाही मी त्या वयात आलोय.
त्या वयात आहे तुला नाही, लोकांनाही वाटत नाही, आम्हालाही वाटत नाही आहे.
<laughs> मलाच वाटत नाही तर लोकांना कसं वाटेल. <laughs>
आम्ही हाच प्रश्न करतो की तू, सुनील बर्वे, सुमित राघवन यांच्या तारुण्याचं रहस्य काय?
काय आहे, तू कामात बिझी असतोस, आम्ही आमच्याकडे वेळ, म्हणजे बाकीच्यांचं मला माहिती नाही, माझ्याकडे वेळ असतो, त्या वेळात मी आपला व्यायाम करतो, खातो योग्य पद्धतीने आणि काय मजा करत असतो आयुष्यात.
हां, माझ्या लक्षातच येत नाही तू.
त्यामुळे बहुतेक असं असेल. मला तुझ्यासारखं व्हायचं आहे, मला तुझ्या एवढं काम करायचं आहे, कुठल्याही कामाला नाही वाटत.
अत्यंत गंभीर प्रश्न आहे उमेश हा स्मृतिगंधच्या प्रेक्षकांसाठी की
मी गंभीरपणेच बोलते, पण मी गंभीरपणे हसतच बोलत असतो. मी नेहमी गंभीरपणेच हसतो, त्यामुळे प्लीज बेअर विथ मी. <laughs> मी असाच सिरियसली इंटरव्ह्यू देतो. <laughs> तू सांग, तुझा अ, अनुभव काय आहे? म्हणजे तुला असं काही वेगळं जाणवलं का? कारण
मला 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 वेगळं जाणवलं. मला अनेक रात्र मला झोप नाही यायची त्या काळात, अनेक दिवस मला खूप वाईटही वाटायचं. माझ्या मनात अत्यंत गंभीरपणे सांगतोय, माझ्या मनात अनेकदा असं वाटलं की यार संपलं आता सगळं.
आणि बाकी तुझं आता इतर करिअरमध्ये या ह्याच्या आघाडीवर कोणकोणत्या आता आम्हाला बघायला?
हे तेव्हा मला जाणवलं बालगंधर्व केल्यानंतर. बालगंधर्व केल्यानंतर बालगंधर्व केलं तेव्हा मी पस्तीशीचा होतो. बालगंधर्व केल्यानंतर <clears throat> Lokmanya आणि कटियारची तयारी सुरू झाली आणि त्या प्रोसेसमध्ये मला लक्षात आलं की आता मी चाळीशीत आलो आहे, कारण ते त्याच दरम्यान घडलेल्या दोन्ही कलाकृती होत्या. आणि माझ्या असं लक्षात आलं की आता जर मी धावपळ करून पुढच्या पाच वर्षात काही केलं नाही तर ह्याच्यातल्या अनेक गोष्टी मला करता येणार नाहीत.
पण एकंदरीत तू ज्या पद्धतीने तुझं करिअर प्लॅन केलंस त्यानुसारच तुझं
त्यामुळे मी इतका पिसाटल्यासारखं त्या काळात काम करायला सुरुवात केली.
या मोमेंटला वाटतंय?
म्हणजे दोन हजार बारा साली जग संपणार आहे असं एक आलं होतं बघ मध्ये, आणि त्या दोन हजार बाराला जसं जग संपणार आहे तसं मला लक्षात आलं की माझं आता हे करिअर ॲज अन ॲक्टर म्हणून संपणार आहे.
हो हो.
आणि आता ह्याच्यात मला तर तुम्हाला असं वाटतं मी खूप काम करतो, ह्याचं ह्याच्या पाठीमागे भीती आहे की हे जर सगळं संपलं तर मी काम कधी करणार आहे. आणि त्याच्यामुळे ते वय सरून जायच्या आत मला जितके तरुणपणातल्या गोष्टी काढता येतील, लोकमान्यांचं तरुणपण, कट्यारचं तरुणपण, सदाशिवचं, घाणेकरांचं थोडंसं असलेलं तरुणपण, या सगळ्या गोष्टी मरत मरत हे काढायचा प्रयत्न केला. आणि एक गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवली की आता खूप प्रयत्न केला तरीसुद्धा कॉलेजमधल्या एखाद्या बंडखोर मुलाचा जसा आपण या गोजीरवाण्या घरामध्ये केला होता तसं आता करता येणं शक्य नाही.
आपल्या सगळ्यांसाठी, कारण एक वेगळा जॉनर प्रेक्षकांसमोर येतोय
अनेक अनेक भूमिका केवळ मी आता चाळीशीत आल्यामुळे माझ्या हातातनं कायमच्या गेल्या, त्याचा मी विचारही करू शकत नाही.
प्रेक्षक स्वागत करतील आणि त्यावेळी आपण भेटून बोलू, कारण आम्हाला माहिती
त्यामुळे ही जे हे जे हा जो स्विच आहे ना की तोपर्यंत तिशी पस्तीशीत पण आपण कॉलेजमधले रोल करू शकत होतो, आता ते शक्य नाही. हा जो स्विच आहे हा मला पहिल्यांदा डायजेस्ट करणं भयंकर अवघड गेलं. आणि हा एक माझा कितीतरी महिने माझा स्वतःशी झगडा चालू होता की ॲक्सेप्ट करणं आणि पुढे जाणं, हा कितीतरी महिने माझा स्वतःशी झगडा चालू होता.
<coughs> वा, मला हा झगडा नाहीत, पण मी सिरियसली सांगतो, हा झगडा माझं थोडंसं वेगळं मत आहे या बाबतीत. मला असं वाटतं की आकडा हा फक्त मॅटर करतो आकड्यासाठी. आपण कुठल्याही वयात असलो, मला असं वाटतं की तू चाळीशीत सुद्धा रादर तुझ्याकडे जितकं कामाचं पॅलेट आहे ज्या पद्धतीचं, ते आमच्यासाठी म्हणजे काय म्हणतात ना आयडियल आहे की सुबोधची सुबोधनी ज्या रेंजची कामं केलेली आहेत त्या वयात, तेव्हा मी हा नाही विचार केला की तू ह्या वयात असताना ही कामं केलेली आहेत. त्यामुळे माझ्यासाठी मी ह्या दृष्टीने विचार नाही केला, टू बी व्हेरी फ्रँक, की अरे चाळीशीत आलो आहे तर आपल्याला ही कामं मिळतील की नाही, ती कामं मिळतील की नाही. रादर आपण तसेच मोल्ड होत जातो असं मला वाटतं की आता चाळीशीतली काय कामं आहेत, त्यातली काय बेस्ट कामं आहेत किंवा त्यातली काय पद्धतीची कामं आहेत ती आपण करूया आणि ती अजून काय करता येतील ह्याच्यासाठी आपण जास्त. त्यामुळे हा माझ्यासाठी यायला नाही आणि तेच आहे, मी तेवढी कामं खरंच नाही केली त्यामुळे माझ्याकडे ती भीती आली नाही निर्माण, तेवढी मला मिळाले नाही हे. पण डेफिनेटली मला असं वाटतं की जी आता ह्या सिनेमाच्या निमित्ताने आपण चाळीशीबद्दल बोलतो आहोत, जो डेफिनेटली एक महत्त्वाचा आकडा आहे जिथे कुठेतरी आपण स्थैर्य म्हणा ना, आपल्या कलाकारांना तसं स्थैर्य नाही हे आपण म्हणतोच, पण तरीसुद्धा अनुभवाने सुद्धा थोडंफार स्थैर्य आलेलं असेल की हां हे हे आपल्याला माहिती आहे, सो त्या निमित्ताने आपल्याला स्थैर्य आलेलं असेल. तर मला असं वाटतं की जास्त अजून बेटर, मला असं वाटतं की चाळीशीत मी अजून बेटर काम पण करायला लागलो आहे असं मला कुठेतरी वाटतं. मला जर कोणी विचारलं, मला दोन प्रश्न विचारतात नेहमी की आत्तापर्यंत तुमचं कुठलं बेस्ट काम, तर माझं असतं कुठलंच नाही, अजून मला ते करायचं आहे आणि जेन्युअनली मला ते वाटत असतं. तसंच मला विचारतात की तुला कोणाचं बायोपिक करायला आवडेल किंवा तुला एखादी अशी कुठली व्यक्तिरेखा आहे टिक करायला आवडेल, तर मी म्हणतो सुबोध भावेची. कारण सुबोध भावेचं <laughs> कॅरेक्टर केलं की मला सगळी कॅरेक्टर्स करता येतील. सो हे माझं जेन्युअन मत आहे. सो मला असं वाटतंय की हे मला नाही वाटत, त्या दृष्टीने मी कधी विचार नाही केला चाळीशीचा. मला रादर वाटतंय मी अजून जास्त एन्जॉय करायला लागलो आहे चाळीशीत आल्यानंतर. रादर मी जास्त ओपन झालो आहे, रादर मी जास्त अजून एक्सप्लोअर करायला हावरा झालो आहे, किंवा नाटकामुळे का असेना मला थोडासा कॉन्फिडन्स आलेला आहे. नाटकाला ज्या पद्धतीने प्रेक्षक येत आहेत, सातत्याने मी नाटक करतो आहे, तर त्यामुळे असं वाटतंय की अरे प्रेक्षक थिएटरला येत आहेत, तुमच्यासाठी येत आहेत, हाऊसफुल करता आहेत प्रयोग. सो that means मला उलट आत्ता कुठेतरी फ्रेश वाटतंय की आत्ता कुठेतरी मी आत्ता कुठेतरी काम करायला लागलो आहे असं मला आत्ता वाटतंय की आत्ता कुठेतरी माझं काम सुरू झालं आहे, रादर करिअर सुरू झालं आहे असं मला वाटतं.